गोलीगत सूरज चव्हाणला बिग बॉस मराठीचा गेम कळला नाही, पण त्याला माणसं कळली. हे नेमकं प्रकरण काय आहे, चला जाणून घेऊयात. बिग बॉस मराठीचा नवा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि गोलीगत सूरज चव्हाण पुन्हा एकदा चर्चेत आला. गोलीगत सूरजला बिग बॉस मराठीचा खेळ कळलाच नाही असं म्हटलं जाऊ लागलं, पण त्यानं स्वतःवर मेहनत घेतली आणि आपला खेळ दाखवायला सुरुवातही केली. वीकेंडला भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊनं देखील सूरजच्या खेळीचं कौतुक केलं, तसेच त्याला यापुढे गोलीगत पॅटर्न खेळण्यासाठी प्रोत्साहन सुद्धा दिलं. बिग बॉस मराठीचा एक नवा प्रोमो आता समोर आलाय आणि त्या प्रोमोमध्ये गोलीगत सूरज चव्हाण गार्डन एरियामध्ये केर काढताना पाहायला मिळतोय. त्यावर कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकर आणि हास्य सम्राट पंढरीनाथ कांबळे चर्चा करताना दिसतायत. अंकिता पॅडीला म्हणतेय की सूरजला असं बघून मला कसं तरी वाटतं. त्यावर पॅडी म्हणतो, बिचारा बाहेर सुद्धा हेच काम करत असेल. तो काल मला म्हणालेला, दादा मला खूप वाईट वाटतं, मी वर झोपतो आणि तुम्ही खाली झोपता. त्यावर अंकिता पॅडीला म्हणते की सूरजला गेम कळला नाही, पण त्याला माणसं कळली. टिकटॉकच्या पहिल्या दहात स्थान मिळवणारा स्टार अर्थात गोलीगत सूरज चव्हाणचं नेटकरांकडून आता चांगलंच कौतुक होताना पाहायला मिळतंय. टिकटॉकचे सर्व रेकॉर्ड मोडणारा अस्सल मराठी मातीतला स्टार सूरज चव्हाण आता बिग बॉस मराठीचं घर देखील गाजवताना पाहायला मिळतोय. बिग बॉस मराठीचं हे पाचवं पर्व तुम्ही colors marathi वाहिनीवर रोज रात्री नऊ वाजता पाहू शकता आणि जिओ सिनेमावर विनामूल्य कधीही पाहू शकता.